नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. vidhansabha निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागले आहेत. तसेच लोकसभेत म्हणावे तेवढे यश भाजपाच्या गोटात न आल्याने आता भाजपाने चांगलीच कंबर कसली आहे. विधानसभेसाठी कुठेही कमी पडू नये म्हणून प्रत्येक मतदारसंघाचा आढावा हा घेत आहेत. यातच भाजपाला मोठा धक्का देणारी बातमी समोर येत आहे. मंत्रिपदामुळे नाराज असलेल्या प्रदेशाध्यक्षांनी चक्क राजीनामा दिला आहे. भाजपाने मात्र याबाबत कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. काँग्रेसमध्ये भाजपमध्ये दाखल झालेले भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील जाखड यांनी भाजप अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. पंचायत निवडणुकीपूर्वी जाखड यांचा राजीनामा हा भाजपासाठी मोठा धक्का मानला जात आहे. भाजपाने अद्यापही जाखड यांचा राजीनामा स्वीकारलेला नाही. तर सुनील जाखड हे गेल्या काही काळापासून बैठकीतही गैरहजर असल्याची चर्चा समोर आली. जाखड यांच्या राजीनाम्याच्या वृत्तादरम्यान त्यांचे स्वीय सेवक सचिव संजीव त्रिखा यांनीही राजीनाम्याचा वृत्त फेटाळून लावलं आहे. त्रिखांनी राजीनामा दिला नसल्याचंही त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.